देवपूरपाडे तालुका देवळा येथे बांधकाम कामगारांचे व गृहउपयोगी वस्तूंचं संच वितरण सोहळा चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या हस्ते गरजू लाभार्थ्यांना वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अभिमन देवरे अहिरे अभिमन देवराम अहिरे हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देवानंद वाघ, भाजपा तालुका अध्यक्ष किशोर आहेर, प्रमोद पाटील, सहाय्यक बीडीओ थोरात साहेब, तहसीलदार मिलिंद कुलकर्णी, नायब तहसीलदार बबन अहिरराव, शारदा गावंडे, आहेर मॅडम, बांधकाम कामगार विभाग देवळा, सुखदेव अहिरे, निरपूरचे माजी सरपंच भाऊसाहेब सूर्यवंशी, दगडू भांबरे, शशिकांत पवार, देवपूर पाडे ग्रामपंचायत सदस्य सविता सुभाष अहिरे, ज्योती मनसाराम, देवराम सदा पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन वसंत अहिरे, संचालक भास्कर ठाकरे, माणिक आहेर, ना डॉक्टर नाना भांबरे, सुशीलाबाई अहिरे, यशोदाबाई आढाव, नानाजी सूर्यवंशी, बाजीराव सूर्यवंशी तसेच डोंगरगाव, मेशी, खाल, वासोळ येथील सरपंच यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन देवपूर पाडे ग्रामपंचायत सदस्य तथा देवराम सदा पाटील सहकारी सोसायटीचे चेअरमन अजय अभिमन अहिरे, महाल पाटणे ग्रामपंचायतचे माजी सरपंच अरुण अहिरे, महाल पाटणे ग्रामपंचायत सदस्य तथा माजी उपसरपंच योगेश अहिरे यांनी केलं. पाचशे बांधकाम लाभार्थी यांना किटचं वाटप करण्यात आलं. तसंच रमाई घरकुल योजनेचे बांधकाम आदेश वाटप देखील करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुभाष आढाव, विनायक अहिरे, हर्ष सूर्यवंशी, संदीप सूर्यवंशी, रमेश अहिरे, गणेश बच्छाव, सागर खरोले, सुरेश निकम, खंडेराव आढाव, ज्ञानेश्वर आढाव, संदीप जोंधळे, नाना अहिरे, सुनील अहिरे, शशिकांत अहिरे, विष्णू बंद्रे, केदा अहिरे, गोकुळ अहिरे, रवी शेवाळे यांनी केलंय. सूत्रसंचालन प्रवीण सूर्यवंशी सर यांनी केलं. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.